त्र्यंबकेश्वर तालुक्यात समाजसेवेत रात्रंदिवस जनतेच्या सेवेत असलेले सर्वसमावेशक युवा नेतृत्व म्हणून समाधान निवृत्ती बोडके पाटील यांच्याकडे बघितलं जातं. पक्ष कुठलाही असो, गरीब असो की श्रीमंत, लहान असो की मोठा, जातपात धर्म काहीही न बघता निखळ निस्वार्थी भावनेनं सर्वांसाठी धावून जाणारा, वैद्यकीय मदत शक्य होईल तिथून वेळ प्रसंगी स्वखर्चातून अनेकांना मिळवून देणारा रुग्णसेवक म्हणूनही त्यांची तालुक्यात ओळख आहे. सर्वच क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळींसोबत असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधांचा उपयोग ते नेहमी समाजातील गरजूंकरता करून घेतात. त्यांना सत्ता आणि आमदार खासदार यांच्या पलीकडे जाऊन काम करणारं समाज उपयोगी अभ्यासू प्रशासनाचा दांडगा अभ्यास असलेलं धगधगतं नेतृत्व समाधान बोडके पाटील आहे. कामाची, सेवेची, राजकीय कौशल्याची प्रचंड क्षमता असूनही मोठी राजकीय संधी जरी मिळाली नसली तरी जिल्ह्यात एक आदर्शवत, संस्कारी, निष्ठावंत, निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून ओळख निर्माण केली. आपल्या संघटन कौशल्यानं राजकारणात अनेक युवकांना त्यांनी घडवलंय. व्यावसायिक क्षेत्रातही अनेकांना मार्गदर्शन करून उत्तम व्यावसायिक बनवलंय, तर शैक्षणिक क्षेत्रात अनेक मुलांना मदत करून पुढील संधी उपलब्ध करून देण्यास प्रयत्नशील असतात.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी समाधान निवृत्ती बोडके पाटील, शिवसेना गेल्या 15 वर्षापासून तालुका प्रमुख, विद्यार्थी सेनेचा 99 साली तालुका प्रमुख झालो तेव्हापासून वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना प्रेरणास्थान म्हणून शिवसेनेत गेल्या 25 वर्ष सर्व नेटाने, सर्व ताकदीने आदिवासी तालुक्यामध्ये या ठिकाणी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्षाचा प्रभाव होता, अशा ठिकाणी आम्ही शिवसेनेचं काम आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या सहभागातून केलं. आजही या ठिकाणी स्थानिक राजकीय परिस्थिती बघता आणि आमच्या सहकाऱ्यांची कामं होण्यासाठी, तालुक्याच्या विकासाला गती मिळण्यासाठी आम्ही आज जे महाराष्ट्राचं एक बुलंद नेतृत्व आहे आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात दादांचं आम्ही काम बघितलं. मला नाना आमचे आमदार साहेब यांनी दादांची भेट घालून दिली, मनोहर मेढे पाटील होते आमचे, आणि त्यावेळेस आम्ही बघितलं दादांचं काम. तर दादा हे सकाळी 6पासून उठून तर रात्री 16-16 तास काम करणारी ही माणसं, अशा माणसांबरोबर प्रशासनाचा प्रचंड दांडगा अनुभव असलेल्या या नेतृत्वाबरोबर आपण जर ग्रामीण भागातून काम केलं तर निश्चित आपल्या तालुक्याला विकासाची गती प्राप्त होईल. या उद्देशाने मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज अजितदादांसोबत प्रवेश करत आहे. माननीय आमदार साहेब, माननीय संपत नाना सकाळे, माननीय मनोहर मेढे पाटील, पक्षाचे तालुका अध्यक्ष भैरू मुळाने असतील, पक्षाचे सर्व जिल्ह्याचे नेते मंडळी असतील, या सर्वांचा या ठिकाणी मला प्रेमाने या पक्षामध्ये समाविष्ट होण्यासाठी सर्वांनी रिक्वेस्ट केली आणि त्या ठिकाणी आता आम्ही प्रवेश करतोय. निश्चित आमचे सर्वच तालुक्यातील पक्षाचे कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर सर्वसामान्य शेतकरी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे आमचा. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आम्ही पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहोत. धन्यवाद.
RB न्यूजसाठी मलिक शेख, जव्हार.